यंदा साखरेचे उत्पादन किती असणार? चालू हंगामामध्ये किती साखर कारखान्यांचे गाळप सुरू झाले? या संदर्भात पुणे येथील साखर आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकुंडवार यांनी ॲग्रोवर्ल्डशी केलेली ही बातचीत.
चालू हंगामामध्ये राज्यातलं ऊसाचं क्षेत्र 14,07,000 हेक्टर आहे. मागच्या वर्षी हे 14,87,000 हेक्टर होतं आणि त्यामुळे निश्चितच थोडा परिणाम याचा साखरेच्या उत्पादनावर होणारच आहे. सुरुवातीला आमचा अंदाज होता, आम्ही जे साखर कारखान्यांसोबत बैठका घेतल्या, कृषी विभागासोबत बैठका घेतल्या, त्यावरून यावर्षीचं साखरेचं उत्पादनाचा अंदाज आम्ही 87 लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन होईल या हंगामामध्ये असा अंदाज होता. तथापि मागच्या 2 महिन्यामध्ये थोडा अवकाळी पाऊस झाला आणि त्यामुळे ऊसाच्या उत्पादकतेवर सकारात्मक परिणाम झाल्याचं दिसतंय आणि यामुळं साखर कारखाना संघाने त्यांचा अंदाज सुधारित काढलेला आहे. आम्ही पण आमचा अंदाज रिवाईज करून 90 लाख मेट्रिक टन क्रॉस होईल असं निश्चितपणे आम्हाला वाटतंय. चालू हंगामामध्ये 207 साखर कारखान्यांनी गाळप सुरू केलेला आहे. या 207 पैकी 104 कारखाने खाजगी आहेत आणि 103 कारखाने सहकारी आहेत. आणि आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत जवळपास 63.23 लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन ऑलरेडी राज्यामध्ये झालेलं आहे.